क्रिकेट स्पर्धेच्या झालेल्या वादातून मुंबई पोलीस दलात कर्मचारी असलेल्या तरुणाचा धारदार तलवारीने वार करून खून केल्याची घटना घडली. हा धक्कादायक प्रकार शहरातील पीर मुसा कादरी दर्गा परिसरात रविवारी चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडला. या घटनेमुळे चाळीसगाव तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून चार संशयितांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभम अर्जुन आगोने, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार चाळीसगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. चाळीसगाव शहरात क्रिकेटचे सामने खेळले जात आहेत. या सामन्यात मयत शुभम आगोने यांचे एका गटासोबत किरकोळ वाद झाला होता. दरम्यान रविवारी चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास हा वाद उफाळून आला. यात चार जणांनी शुभमवर तलवारीने सपासप वार करून गंभीर जखमी केले. ही घटना पाटणादेवी रोडवरील बामोशी बाबा दर्ग्याजवळ घडली. यात रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शुभमला काही नागरिकांनी तातडीने खासगी वाहनातून शहरातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. यावेळी डॉक्टर देवरे यांनी त्याला मयत घोषित केले. ही वार्ता कळताच नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळाले. चाळीसगाव शहरात खुनाची घटना घडल्यानंतर चाळीसगाव विभागाचे अप्पर पोलीस निरीक्षक रमेश चोपडे, चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील आणि सहकाऱ्यांनी खुनाची माहिती कळताच धाव घेतली. घटनेचा पंचनामा केल्यानंतर शहर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत चार संशयितांना ताब्यात घेतले आहे. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.